राम राम मंडळी. तर मागील काही दिवसापूर्वी काही ट्रेड शेअर केले होते, म्हणजे कोणते स्टॉक शेअर केले होते, तर त्याचा रिझल्ट बघूया आपण. तर हा आहे, आपण एक अरिहंत सुपरस्ट्रक्चर जो सांगितला होता त्याच्या मागे रिझन बघूयात आणि तो कसा, म्हणजे आपण काय विचार केला होता. ठीक आहे, तर आधी हा बघा कन्सोलिडेशन केला होता. ठीक आहे, अरिहंत सुपरस्ट्रक्चर अगोदरची व्हिडिओ बघाल तर तुम्हाला कळेल हा कधी दिला होता. ठीक आहे, खूप असा कन्सोलिडेशन केला, म्हणजे कधीपासून बघा, तेवीसपासून. हा इथे ब्रेक केला, चला आपण ह्याला फेकआउट म्हणूया. ब्रेकआउट म्हणजे खराच ब्रेक करतो आणि फेकआउट म्हणजे जो खोटा खोटा ब्रेक करतो. ठीक आहे, रेजिस्टन्सला खाली आला, परत बघा डब्ल्यू पॅटर्न बनवला आणि वरती गेला. हा पॅटर्न आपण शिकणार आहोत. तर इथे कन्सोलिडेशन करत होता, मी म्हणालो की इथे बघा हा जो आहे हाय, या हायच्या इथे मार्केटसारखं कन्सोलिडेशन करत होतो, म्हणजे थांबत होतो. कन्सोलिडेशन करणे म्हणजे एकाच ठिकाणी थांबणे. आता त्यांनी छान ब्रेक केला आहे. तर ही आपली एंट्री होती ॲक्च्युली चारशे चौऱ्याहत्तरच्या आसपास, चारशे पंच्याहत्तरच्या आसपास, आणि आपलं टार्गेट म्हणजे मी म्हणालो होतो की वन is to to असायला हवं. इथे किती आहे बघा, स्टॉप लॉस बावन्न पॉईंट आणि जवळजवळ टार्गेट एकशे आठ पॉईंट. तर छान असं आपल्या हिशोबाने जर तुम्ही एंट्री घेतली असती तर तुम्ही आता सध्या प्रॉफिटमध्ये असला असता, किंवा तुम्ही जर घेतलं असेल तर असाल. ठीक आहे, अजून एक शेअर सांगितला होता, आपण बघूयात. हा एक म्हणजे छान असा बघा ना कसा कंटिन्युअस वर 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 चाललेला आहे, हळूहळू हळू, अजूनही तो असाच अपट्रेंडलाच आहे. त्यानंतर इथे एक आपण ट्रेड दिला होता बघा, सेम सेम सिनारिओ. आता जो अरिहंत सुपरस्ट्रक्चरचा सिनारिओ झाला होता, सेम सिनारिओ इथे सुद्धा झालेला आहे. बघा कधी कधीपासून कन्सोलिडेशन करतो, बावीस बावीस, आता किती चोवीस, दोन वर्ष त्याने काय केलं, कन्सोलिडेशन केलं आणि आत्ता तो ब्रेक करायला आलेला आहे आणि त्याने आपल्या एंट्री पॉईंटला आलेला आहे. बरोबर आहे. तर सेवन फिफ्टी एट आपली एंट्री आणि stop loss fifty nine point आणि टार्गेट ऑलमोस्ट वन एटी किंवा वन थाउजंड पण आपण घेऊ शकतो. जसं त्याच्याकडे बाईंग झालेलं आहे त्याच्या हिशोबाने ह्याचं टार्गेट आपल्याला मिळू शकतो. ठीक आहे, सेम सिनारिओ, एकच सेटअप. याला बॉक्स सेटअप काय काय म्हणतात, काही लोक बॉक्स सेटअप म्हणतात. मी म्हणतो खूप वेळेला कन्सोलिडेशन मार्केट करतं आणि तो कन्सोलिडेशन केल्यानंतर मार्केट ज्या साईडला जातं तिथे खूप जातं, पण जे शेअर्स आहेत ॲक्च्युली ते अप अपसाईडलाच ब्रेक देतात मोस्ट ऑफ the times. ठीक आहे, चला दुसरा बघूया.
दुसरा एक दिला होता, हो हो इथं बघूयात. ब्रॉस नाही, ब्रॉस नव्हता दिला, पण हाही एक तुम्हाला कंडिशन सांगितली होती की असा बघा, हा पण असाच ब्रेक केला आणि छान वरती गेला. त्रिवेणी टर्बाईन नाही, त्रिवेणी टर्बाईन सेवन सेवन सेवनला थांबवलं, भारी आहे ना. बहुतेक लोमॅक्स टेक पण एक दिला होता, ज्याने इथं ब्रेक दिला सिक्स सिक्स कितीला दिला होता, वन थ्रीला दिला होता, सिक्स वन थ्रीचा सिक्स एटीपर्यंत गेला. ठीक आहे, अजून एक दिला आहे, इथेच आहे. हां, रिलायन्स इन्फ्रा बघा, Reliance infra head and shoulder बनवतोय. आता जो पहिला पॅटर्न तो पॅटर्न बनवतोय बघा, शोल्डर हेड शोल्डर, बघा छोटा आहे बरं का हा शोल्डर हेडपेक्षा. हे ब्रेकआउट दिलेला आहे आणि व्हॉल्यूम पण छान आहे. तर जर आपण याच्यामध्ये एंट्री घेतली, ठीक आहे, याच्यामध्ये एंट्री घेतली, हा आपला एंट्री पॉईंट असेल, स्टॉप लॉस आपला थर्टी सिक्सच्या आसपासच आणि टार्गेट आपलं मिनिमम आता थर्टी सिक्स आहे तर मिनिमम टार्गेट इथपर्यंत व्हायला पाहिजे one sixty two, minimum target one sixty two. आता वन सिक्स्टी टूच का, कारण की इथं हा डोंगर आहे ना त्याचा, हा त्याचा डोंगर आहे, तर मग ह्या डोंगरापर्यंत जाऊ शकतो. त्या डोंगराला ब्रेक केला तर वरच्या डोंगरापर्यंत जाऊ शकतो. ठीक आहे, आता तुम्ही म्हणाल की हे सर तुम्ही कसं म्हणताय, बघा ना, हा होता डोंगर, डोंगरापर्यंत गेला, परत खाली आला, परत त्याच्यापेक्षा दुसऱ्या डोंगरापर्यंत गेला, असा आहे. आणि हा हायर हाय बनवत चालला बघा, हायच बनवत चाललाय. तर आता फोर नाईंटी वन बहुतेक पहिला टार्गेट असू शकतो. त्याच्यानंतर एक जिंदाल वर्ड दिला होता बघा, जिंदाल वर्ड म्हणजे सेमच आता आपण जे ऑब्झर्व करतोय ब्रॅकेट, याला म्हणतो आपण कन्सोलिडेशन. ठीक आहे, खूप असा कन्सोलिडेशन हा पण झालेला आहे बघा, कधीपासून, बावीसपासून चोवीस, आणि कॅन्डल पण खूप छान छान आहेत. ठीक आहे, तर जर तो आता तर फोर थर्टी नाईनला आलेला आहे, म्हणजे ह्याला हे एकदा एकदा कधी इथे ट्वेंटी थ्रीला आला होता, एकदा ट्वेंटी फोरला आला होता, परत आता ट्वेंटी फायला पण आला आहे, तीनदा झाला आणि तो ब्रेक करले तर फोर सेवन्टी फाय हे आपलं टार्गेट असेल, फोर सेवन्टी फायपर्यंत टार्गेट असू शकतो. जर आता इथे एंट्री आपली घेतली, स्टॉप लॉस आपला लावायचा इथे फिफ्टी फोर पॉईंट, ठीक आहे, पण target minimum target forty one point, पण त्याला ब्रेक केला तर मग डायरेक्ट पाचशे, पाचशेला ब्रेक केला तर चारशे, चार दोन्ही आठ, डायरेक्ट आठशे, तर कुठे आहे बघूया आपण, टार्गेट अचीव होतं आहे का इथपर्यंत. ॲक्च्युली खूप एवढा हायपो आहे, हायपो म्हणजे एवढं नसावं, पण तरी पण मार्केटचा काय भरोसा नाही, एवढं टार्गेट तीन चार दिवसात देऊ शकतो. तर हा रिस्क रिवॉर्ड रेशो ह्याच्या मागे असू शकतो, पन्नासच्या जागेला आठशे. खूप खूप जास्त बोलला नाहीत सर असं वाटत असेल तर कदाचित होऊ शकतं. तुम्हाला एक दाखवतो याच्या मागे हे रिझन. हे बघा, I T I हा शेअर आहे. आत्ता हे तुम्हाला सांगतो कसा बघा, इंडियन टेलिफोन इंडस्ट्री काहीतरी आहे, हां इंडियन टेलिफोन इंडस्ट्री. तर हा आहे त्याचा बघा हा, ठीक आहे. कधीपासून बघा, हा आहे सतरा वीस, ठीक आहे. ब्रेक कधी दिला तेवीस, कितीला एकशे पंचावन्न, ते किती चारशे सत्तावन्न, म्हणजे एवढं एंट्री, ठीक आहे. हां, स्टॉप लॉस आणि इथपर्यंत गेले की नाही तीनशे दहा. वेळ घेतला हो, तेवीस दोन ता दोन वर्ष घेतली, पण खूप वेळ गेला. आणि आत्ताही <laughs> हां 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 आत्ताही छान असे इथे व्हॉल्यूम बनलेले आहेत, खूप मोठ्या मोठे ग्रीन कॅन्डल झालेले आहेत. तर बघूया वीकली, बघूया वीकली टाईम फ्रेमवर काय होतं. वीकली टाईम फ्रेम, वा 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 वा, ह्या वीकमध्ये तर खूपच बाईंग झालेली आहे. काय five G six G seven G येते की काय, काय सांगता येत नाही. तर ह्याच्याकडे बघितल्यावर आपण इथे ही एक आहे है ना, हा इथे एक इथे छान बाईंग झालं, म्हणजे तीनशे एकतीस, तीनशे एकतीसच्या खाली यायला नाही पाहिजे. जर समजा वरून खाली आले आला, आता जर समजा आपल्याला एंट्री घ्यायची आहे तर इथे एंट्री घेऊ शकतो, इथे एंट्री घेऊ शकतो, पण खूप क्वांटिटी कमी घ्यायच्या. समजा तुम्हाला इथे पाचशे क्वांटिटी घ्यायची आहेत, शंभर घ्या, खाली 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 आलं शंभर घ्या, अजून खाली आलं शंभर घ्या, अजून खाली आलं शंभर घ्या. इथे याच्या खाली गेलं तर एक्झिट करा, एक्झिट करा, तुमचा लॉस पण कमीच होणार आहे. पण इथं तुम्ही डायरेक्ट पाचशे घेतले आणि एकदम खाली खाली आलं तर मग जास्त प्रॉब्लेम होतो. ठीक आहे, छान आहे. अजून आपण दुसरे बघूयात. अपोलोमध्ये काय, ओ हो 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 हो, काय ती विकली कॅन्डल एकशे अडतीसवर गेला डायरेक्ट. बघूया आपण डेली टाईम फ्रेमवर. ओ हो हो हो, सत्त्याण्णव ते डायरेक्ट एकशे अडतीस, एवढं बाईंग झालं याच्यामध्ये. आता मिनिमम टार्गेट एक एकशे एकोणसाठच असणार आधी. असं अचानक कसं डिव्हिडंड देतोय का? डिव्हिडंड पण देतोय झिरो पॉईंट झिरो फाय, चांगलं आहे. कंटिन्युअस एक दोन तीन चार पाच दिवस मार्केटने बघा सेम कन्सोल्युशन केलं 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 आणि पाच दिवसातच वरती. मिनिमम टार्गेट एकशे एकसष्ट, एकशे एकोणसाठ, एकशे एकसष्ट जाऊ शकतं.
छान, पण हे कंटिन्युअस गेलं आहे ना, तर थोडं रिटेस्ट व्हायला हवं, म्हणजे मार्केट थोडं खाली यायला हवं एका ठिकाणी. इथं कदाचित एकशे एकोणसाठला जाऊन कन्सोलिडेशन करेल आणि तिथे कन्सोलिडेशन मग परत ब्रेकआउट देईल. आता खूप लोकांना बघा, माझ्या नजरेत पण आत्ताच आला, ठीक आहे. तर मी म्हणेन एक दोन तीन चार पाच, अरे एवढा गेला, खूप जास्त गेला. जर इथेच सपोर्ट सपोर्ट आहे म्हणून आपण इथे घेतला असता शंभरच्या आसपास, तर हे चांगलं प्रॉफिट आपल्याला मिळालं असतं. पण आत्ता घ्यायला गेलं, इथे एक छोटीशी रेड कॅन्डल झाली ना, म्हणजे आपण प्रॉफिट बुकिंग बघूया, कारण की इथे कुठे प्रॉफिट बुकिंगच नाही झालं. एक दोन तीन चार पाच, पाचीच्या पाचही कॅन्डल ग्रीन आहेत. एका ठिकाणी जरी प्रॉफिट बुकिंग झालं, प्रॉफिट बुकिंग म्हणजे छोटीशी रेड कॅन्डल होणे. लोकांनी आता शंभरपासून घेतलं असेल ना, चाळीस पॉईंट मिळालेत, इथे एक्झिट होतील थोडेफार म्हणा, आपलं प्रॉफिट बुक करतील किंवा पार्शल प्रॉफिट बुक करतील आणि मग त्याच्यानंतर पुन्हा मार्केटवरती जायला तयार. तर इथे घ्यायचं असेल तर कमी क्वांटिटी, पण त्यानंतर एकशे एकोणसाठला ब्रेक केला तर थोडी थोडी ॲड क्वांटिटी, ठीक आहे. पण नंतर मग ॲड नका करू. कधी कधी मार्केट असं वरती जातं, खूप कन्सोलेशन करतं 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 आणि मग वरती जातं, पैसे आपले अडकतात, ठीक आहे. चला, हा स्वॅन एनर्जी एक दिला होता, डब्ल्यू पॅटर्न बनतोय म्हणून, वाव. अजून आपल्या याच्या याच्यामध्ये इंटरेस्ट नाही झाली हा ना, तिथूनच खाली आला. चला, तर हा जेव्हा एट झिरो फोरला ब्रेक करेल तर आपलं minimum target one zero eight zero इथपर्यंत जाऊ शकतो, जे आहे ते आहे. हा माझा अभ्यास आहे, तुम्हाला मी जस्ट माझा अभ्यास शेअर करतो बरं का, मी असं म्हणत नाही की घ्याच, ठीक आहे. हा एक कुठला आहे, ओ हो, हा बघा ना, हा ना याच्याकडे बघितलं ना खूप हळूहळू हळू चालला आहे बरं का, खूप हळूहळू चालला आहे. टाईम टेबल कुठली कंटेनिंग कंटेनर्स पॅकेजिंग खूप हळूहळू चालला आहे. आणि कुठलाही शेअर पाचशे तीन पाचशेच्या आसपास आला, कुठलाही शेअर हा कन्सोलेशन करतोच करतो, म्हणजे पाचशे हा राऊंड लेवल आहे, हजार राऊंड लेवल आहे, तर तिथे कन्सोलेशन होतच होतं, ठीक आहे. तर इथे छान असा पाचशे तीनला आपला आपला हेड अँड शोल्डर बनतोय असं दिसतोय, बघूया. पाचशे तीन पाचशे हा आहे त्याचा, हा झालेला रेजिस्टन्स, शोल्डर हेड आणि छोटा शोल्डर डेली टाईम फ्रेमवर ब्रेक केला. हा ब्रेक पाचशे तीन ब्रेक केला तर आपल्याला मिनिमम टार्गेट मिळायला पाहिजे, पण वेळ जातो बरं का. हायर हायच्या हिशोबाने forty seven points stop loss लावून almost six hundred seven hundred five हंड्रेडला break केलं तर सिक्स हंड्रेड सेवन हंड्रेड जातं. आणि कधीच गेला नाही आहे. वीकली टाईम फ्रेमवर बघितलं तर कधीच तेवढा गेला नाही आहे. वीकली टाईम फ्रेमवर पण आहे छान छान असं हे आहे. हां, तर मी म्हणत होतो इथे समजा मार्केट कंटिन्युअस कुठेतरी कंटिन्युअस चाललं असेल की नाही, असं नाईंटी डिग्री मार्केट गेलंच नाही, थांबत थांबत गेले. आणि हे खूप इरिटेट करतो खूप लोकांना, पण हे थांबत थांबत जातं ह्याचा अर्थ बघा, आता आपण जे बघितलं ग्रीन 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 ना, एक दोन तीन चार कंटिन्युअस घेतलं आणि मग रेड कॅन्डल म्हणून मग हळू हळूहळू खाली आलं. म्हणून म्हणून डायरेक्ट जास्त क्वांटिटी इथे ॲड नाही करायच्या कधीही, ठीक आहे. हळूहळू मार्केटला खाली येऊ द्या आणि मग मार्केट वरती जातं. ठीक आहे, चला तर अशा छान छान अपडेटसाठी नक्कीच आपला स्वतःचा the real trader like, share आणि सबस्क्राईब करा. आपणही शिका, आपल्या मित्रांनाही शिकण्यासाठी नक्कीच शेअर करा, कमेंट करा, तुमचे प्रश्न कमेंट करा. जास्तीत जास्त जास्तीत जास्त प्रश्नांची उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. येऊ द्यात तुमचे कमेंट, येऊ द्यात. Thank you.